लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पारंपरिक दर्शन घडवणारे अशोका गणेशोत्सव मंडळ डॉल्बी व लेझरला फाटा देत गणेशोत्सव साजरा. कनवाड येथील अशोका कलाक्रीडा सांस्कृतिक गणेश मंडळ हे वर्ष रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करत आहेत. रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना पारंपरिक पद्धतीने डॉल्बीला फाटा देत सामाजिक सलोखा राखत यामध्ये विशेषतः महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे.
1 जानेवारी 2000 या वर्षी अवघ्या 15 सदस्यांनी अशोका कलाक्रीडा सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली. सध्या या मंडळामध्ये 40 सदस्य आहेत. सुरुवातीपासूनच या गणेशोत्सव मंडळाने प्रबोधनात्मक, धार्मिक तसेच सामाजिक कार्यक्रम गणेशोत्सव काळामध्ये घेतले आहेत. विशेषतः गणेशोत्सव काळामध्ये सामाजिक सलोखा ठेवत सर्व समाजाला एकत्र करत सर्व धर्म समभावाचा संदेश यामधून देण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक वर्षी गणेश भक्तांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने गणेश आगमन अत्यंत साध्या पद्धतीने महाराष्ट्राचे पारंपरिक हलगी वाजवत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये महिलांनी लेझिम खेळत मिरवणुकीची शोभा वाढवली. महिला लेझिम हे या गणेश आगमनाप्रसंगीचे विशेष आकर्षण होते. याचे कनवाडसह महिलांचे कौतुक करण्यात आलं. या गणेशोत्सव मंडळामध्ये तरुणांच्या बरोबर महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणात आहे. दररोज वेगवेगळी सामाजिक व्याख्याने साजरी होत असल्याने परिसरातून अनेक नागरिक याचा लाभ घेत आहेत. विसर्जन मिरवणूक ही शिरोळ पोलिसांनी ठरवून दिलेल्या वेळेतच व त्यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.